मंडळी, दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडून अजित पवार गट वेगळा झाला आणि भाजप शिंदे गटासह सरकारमध्ये सहभागी झाला. त्यानंतर पुढे कायदेशीर लढाई झाली आणि पक्षाचं नाव तसं चिन्ह देखील संख्याबळाच्या जोरावर अजित पवार गटाला मिळालं. त्या घटनेला आता साधारण आठ ते नऊ महिने उलटून गेलेत. मात्र आजही त्या घटनेची राजकीय वर्तुळासह पवार कुटुंबात देखील चर्चा होते. इतकंच नाही तर ज्या लोकांची नाळ पवार कुटुंबाशी जोडलेली आहे त्या सगळ्यांसाठी सुद्धा तो खूप मोठा धक्का होता. दरम्यान त्या घटनेनंतर अनेकांनी अजित पवारांची बाजू घेतली तर अनेकांनी शरद पवारांप्रती सिंपती व्यक्त केली. त्या मोठ्या घटनेनंतर आता sharad pawar पुन्हा एकदा विश्वसनीय सहकाऱ्यांची मोड बांधून पक्षाला उभारी देण्यात यशस्वी होणार का अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. वाढत्या वयाचा विचार करता पवारांसाठी ही लढाई खूप अवघड असणार आहे, कारण सध्या त्यांच्या पुढे विरोधक म्हणून त्यांचेच फॅमिली मेंबर आहेत असं मत काही राजकीय जाणकार व्यक्त करतायत. पण शरद पवारांनी मात्र आता त्या समस्येचं निराकरण शोधलेलं दिसतंय. हिराच फक्त हिराला काटू शकतो या उक्तीप्रमाणे आता पवारांनी पवार कुटुंबातील सदस्यांनाच राजकारणात उतरवण्याचा प्लॅन बनवलेला दिसतोय. म्हणजे याआधी पवार घराण्यातले जे मेंबर कधीच राजकारणात दिसले नाहीत त्यांची मोड बांधून त्यांना राजकारणात सक्रिय करून sharad pawar त्यांचं सिंपती कार्ड अधिक ताकदीनं ऍक्टिव्ह करणार असल्याच्या चर्चा आहेत. आता असं का म्हटलं जातंय आणि पवार कुटुंबातल्या नेमक्या कोणत्या सदस्यांना sharad pawar फ्रंटलाईन करू शकतात त्याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, सगळ्यात पहिलं नाव आहे sharad pawar यांच्या भगिनी आणि स्वर्गीय एन डी पाटील यांच्या पत्नी सरोज पाटील यांचं. सरोज पाटील सध्या शहाऐंशी वर्षांच्या असून त्या तशा थेट राजकारणात सक्रिय नसल्या तरी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि इतर काही सामाजिक संघटनांच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कार्य सुरू ठेवलंय. काल त्या कोल्हापुरात निर्भया बनोच्या सभेत बोलत होत्या. त्यावेळी त्यांनी पक्ष फुटला तेव्हा शरद पवारांनी त्यांना फोन करून काय सांगितलं याविषयी भाष्य केलं. सरोज पाटील म्हणाल्या, आमच्या कुटुंबात जे काही झालंय त्यांनी माणसं फोडली, एक एक माणसं जायला लागली. जेव्हा आमचं घर फोडलं तेव्हा मला अत्यंत वाईट वाटलं. मी दिवसभर रडत होते, माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. मला वाटलं हे काय झालं. तेव्हा मला शरदचा फोन आला. तो म्हणाला, रडतेस काय, हिंमत ठेव, तू शारदाबाईंची लेक आहेस, डोळ्यात पाणी काढायचं नाही. आपल्याला आपल्या आईनं लढायला शिकवलंय, रडायला नाही. हिंमत धर, तुझ्या जीवात जीव असेल तेवढं काम कर. त्यांनी सांगितलेला प्रसंग ऐकताना उपस्थितांकडून टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या पुढे म्हणाल्या की आजच्या काळात पानसरे आणि एन डी पाटलांसारखी माणसं हवी होती, पण मला आनंद आहे विश्वंभर आणि असीम त्यांचे विचार पुढे नेत आहेत. आज आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मोदींना हरवणं गरजेचं आहे. निदान पुढच्या पिढीला जगणं मुश्किल होईल. ही हुकुमशाही आपण मोडीत काढली पाहिजे. सध्या सरोज पाटील यांचं ते वक्तव्य सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. दरम्यान त्यांच्या भाषणानंतर sharad pawar यावेळी सरोज पाटील यांना ऍक्टिव्ह राजकारणात उतरवणार असल्याच्या चर्चा आहेत. पण सरोज पाटील यांनी अद्याप तरी निर्भय बनोच्या सदस्यांना लागेल ती मदत करण्यापलीकडे इतर कोणतेही राजकीय संकेत दिलेले नाही.
पण अजितदादांना विलन ठरवून त्यांच्या विरोधी फोर्स तयार करायचा असेल तर सध्या sharad pawar यांच्याकडे सरोज पाटील यांचा पर्याय असू शकतो असं म्हटलं जात आहे. त्यात sharad pawar आणि त्यांचं बॉन्डिंग जबरदस्त आहे. sharad pawar जेव्हा कधी कोल्हापूर दौऱ्यावर असतात तेव्हा हमखास आपल्या भगिनी सरोज पाटील यांची भेट घेतात. मागं sharad pawar यांच्या राजीनामा नाट्यावेळी सरोज पाटील भावूक झाल्या होत्या. त्यामुळे त्या इथून पुढे सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी त्यांच्या व्यासपीठावर दिसल्या तरी नवल वाटायला नको. त्यानंतरचं पुढचं नाव आहे आमदार रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांचं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर सर्वाधिक गोंधळाची परिस्थिती बारामतीत आहे. थोरल्या साहेबांना साथ द्यावी की अजित पवारांबरोबर राहावं अशा संभ्रमात लोक दिसत आहेत. मागं ajit pawar यांनी एक पत्र लिहून वेगळा होण्याचा निर्णय का घेतला याची माहिती दिली होती. तशीच यापुढे मला माझं कुटुंब सोडलं तर पवार कुटुंबातील कुणाचाही सपोर्ट मिळणार नाही असं म्हटलं होतं. त्यांच्या त्या पत्र प्रपंचानंतर बारामतीमध्ये एक निनावी पत्र व्हायरल झालं होतं. बारामतीकरांची भूमिका असा त्या पत्राचा आशय होता. राजेंद्र पवारांची क्षमता असून देखील अजित पवारांना पुढे केलं. तसंच तिसऱ्या पिढीत राजकारणात येण्याचा अधिकार रोहित पवार यांना होता. ते राजकारणात आल्यानंतर जळफळाट सुरू झाला असा उल्लेख त्या पत्रात करण्यात आला होता. पुढे मग त्या पत्रावर राजेंद्र पवार यांनी भूमिका व्यक्त केली. राजेंद्र पवार म्हणाले, जेव्हा एखाद्या व्यक्तीवर अन्याय होतो तेव्हा निनावी पत्रातून भावना व्यक्त केल्या जातात. त्या पत्राच्या माध्यमातून कुणीतरी खदखद व्यक्त केली आहे. मी आणि ajit pawar एकाच वयाचे आहोत. ajit pawar एकोणीसशे सत्त्याऐंशी साली राजकारणात आले आणि तिथून ते पुढे पुढे जाऊ लागले. sharad pawar यांचा पुतण्या असल्यामुळे कदाचित मीही राजकारणात येईन असे त्यावेळी लोकांना वाटत होतं. पण sharad पवारांनी निर्देश दिल्यानुसार मी शेती, व्यवसाय आणि सामाजिक काम करत राहिलो. त्यातूनच मी रोहित पवारला एकविसाव्या वर्षी एक मंच तयार करून देऊ शकलो अशी प्रतिक्रिया राजेंद्र पवार यांनी दिली. दरम्यान पुढे एका वृत्तवाहिनीशी बोलताना राजेंद्र पवार म्हणाले की मला एका साखर कारखान्याची निवडणूक लढवण्याची इच्छा होती, पण sharad पवार यांनी मला जाणीवपूर्वक दूर ठेवलं. मी जर त्यावेळी राजकारणात आलो असतो तर कदाचित आज जी परिस्थिती दिसत आहे ही त्यावेळीच दिसली असती. त्यांच्या वक्तव्यानंतर राजेंद्र पवार हे sharad pawar यांच्या समर्थनात उभे आहेत हे तर स्पष्ट झालंच, पण येत्या काळात ते sharad pawar यांच्या सांगण्यावरून निवडणुकीच्या प्रचार सभेत दिसले तर आश्चर्य वाटायला नको. आणि जर तसं घडलं तर पवार विरुद्ध पवार असा संघर्ष बारामतीमध्ये अधिक तीव्र झालेला पाहायला मिळेलच. पण सुप्रिया सुळे यांसाठी सुद्धा ती गोष्ट फायदेशीर ठरू शकते असं बोललं जात आहे. आता तिसरं नाव तर बऱ्यापैकी तुम्हाला आता माहिती झालंच आहे. मंडळी, sharad pawar यांनी अजितदादांचे पुतणे युगेंद्र पवारांचं मन वळवलंय. युगेंद्र पवार हे खरं तर राजकारणात ऍक्टिव्ह नव्हते, पण एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांची बारामतीकरांना ओळख आहे. पण आता sharad पवारांनी त्यांना राजकारणात ऍक्टिव्ह केल्याचं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वीच युगेंद्र पवार म्हणत होते, नव्या पिढीला वाटते बारामती सुरुवातीपासूनच विकसित आहे, पण अशी स्थिती नव्हती. sharad pawar यांनी कंपन्या आणल्या, एम I D C आणली, रोजगाराची मोठी संधी निर्माण केली. त्यामुळे येणाऱ्या अडचणीच्या काळात आपण sharad pawar यांच्यासोबत उभं राहणं, त्यांना साथ देण्याची गरज आहे.
Sharad Pawar यांच्यामुळेच बारामतीची जगभरात ओळख आहे. तुम्ही महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही जा, Sharad Pawar यांच्यामुळे लोक तुम्हाला वेगळ्या नजरेनं बघतात. त्यामुळे आता त्यांना साथ देण्याची हीच वेळ असल्याचं मत यावेळी युगेंद्र पवार यांनी व्यक्त केलं आहे. पुढे बोलताना युगेंद्र पवार म्हणाले की मी काही राजकारणी व्यक्ती नाही, सामाजिक कामात मी सक्रिय असतो. Sharad Pawar, सुप्रिया सुळे यांनी या भागाच्या गावच्या विकासासाठी खूप काही केलंय. पन्नास ते साठ वर्षांपूर्वी Sharad Pawar सुरुवातीला निवडून आले तेव्हाची बारामती आठवा. तेव्हा हा भाग तसा दुष्काळी जिरायत होता. माझे आजोबा अनंतराव पवार यांच्या गोठ्यात तेव्हा गीर गाई असायच्या. हळूहळू जर्शी गाई आल्या, शेतीत प्रगती झाली. पूर्वी फक्त कापूस व्हायचा. Sharad Pawar यांनी इथं सुरुवातीला तलाव उभा करण्याचं काम केलं, पाणी आणलं. पुढं त्यांच्या दूरदृष्टीतूनच या भागाचा कायापालट झाला. भविष्यातील शिक्षण कोणत्या दिशेनं असेल याचा अंदाज आल्यानंतर पन्नास वर्षांपूर्वी त्यांनी विद्या प्रतिष्ठान व त्या माध्यमातून इंग्रजी माध्यम शाळा सुरू केल्या. शारदानगर महाविद्यालयाच्या माध्यमातून मुलींना शिक्षणाची मोठी संधी उपलब्ध करून दिली. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट शेतकऱ्यांसाठी उभं केलं. शिक्षण व कृषी क्षेत्रात सत्ताविसाव्या वर्षी काम सुरू करणारे Sharad Pawar हे व्हिजन असलेले नेते असल्याचं युगेंद्र पवार म्हणाले. आता येत्या काळात युगेंद्र पवारांची साथ बारामती लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar, सुप्रिया सुळे यांच्या पथ्यावर पडू शकते असं देखील म्हटलं जात आहे. कारण त्यामुळं Sharad Pawar यांना मतदारसंघातील जे लोक भावनिकदृष्ट्या पवार कुटुंबाशी जोडलेले आहेत त्यांना असा मेसेज देता येईल की पवार कुटुंबाचा खरा सपोर्ट आमच्या बाजूने आहे आणि त्याचबरोबर अजितदादांना व्हिलन ठरवून त्यांना क्रिमिनलाइज करणं देखील सोपं जाईल. आता पुढचं नाव आहे रोहित पवार यांचं. तसं तर रोहित पवार हे सध्या त्यांचे आजोबा Sharad Pawar आणि आत्या सुप्रिया सुळे यांच्या खांद्याला खांदा लावून अजितदादांपुढे शड्डू ठोकून उभे आहेत. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर जर सगळ्यात जास्त कोणी अजितदादा गटाला डॅमेज करण्याचं काम केलं असेल तर ते म्हणजे रोहित पवार यांनी. प्रत्येक सभांमधून, मुलाखतींमधून त्यांनी अजितदादा आणि राष्ट्रवादी सोडून गेलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांना धारेवर धरलंय. आता नुकतीच त्यांच्या मालकीच्या कारखान्याच्या जागेवर ईडीकडून जप्ती आणली गेली. रोहित पवार यांच्यावर दबावतंत्र वापरून त्यांना नामोहरण करण्यासाठी सत्ताधाऱ्यांनीच ही कारवाई केल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. ते म्हणाले, मी अन्यायाविरोधात बोलतो, आवाज उठवतो म्हणून माझ्यावर कारवाई केली जाते, ती करायलाही हरकत नाही, पण ज्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवतो त्यांच्या प्रश्नांवर कधी कारवाई करणार, त्यासाठी कुणी अडवलंय? असेल हिंमत तर पेपर फुटी, महागाई, बेरोजगारी, सरकारी घोटाळे यांसारख्या मी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर पण कारवाई करा. त्यामुळे येत्या काळात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर रोहित पवार हे शरद पवारांसाठी महत्त्वाची जबाबदारी पार पाडू शकतात असं देखील बोललं जात आहे. सध्या ते कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार असून आता त्यांना नगरच्या लोकसभेसाठी प्रमोट केलं जाऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. तर एकूण पवार कुटुंबातील या चार व्यक्तींना Sharad Pawar आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं राजकारणात या ना त्या मार्गानं सक्रिय करू शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळे पवारांना दोन गोष्टी साधता येतील. एक अशी की पवार कुटुंब खऱ्या अर्थानं माझ्या बाजूने उभं आहे हा संदेश देऊन त्यांना लोकांना भावनिक साथ घालता येईल.
सिंपती गेनिंग करता येईल आणि दुसरं म्हणजे ajit pawar यांना व्हिलन ठरवून त्यांची इमेज डॅमेज करता येईल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? येत्या काळात पवार कुटुंबातील कोण कोण सदस्य राजकारणात सक्रिय होतील, त्याचा sharad pawar आणि ajit pawar यापैकी कुणाला जास्त फायदा होईल आणि कुणाचं राजकारण अडचणीत येईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.